तर मित्रांनो, आपण आता परशुराम मंदिराच्या इकडून निघालो आहोत. आता आपण चाललो आहोत, नेक्स्ट डेस्टिनेशन आहे आपलं ganpatipule. तर आपण आता चाललो ganpatipule रत्नागिरीला. सो मी फर्स्ट टाइम चाललो आहे ganpatipuleला. तुम्ही कधी गेला ते नक्की सांगा कमेंट करून, कधी कधी कोण कोण गेले का. मी तर फर्स्ट टाइम चाललोय तेही माझ्या बाईकवर ganpatipuleला रत्नागिरी. सो मी खूप एक्सायटेड आहे त्याच्यासाठी, तिकडे जाण्यासाठी. तर स्टे ट्यून मित्रांनो, तुम्हालाही मजा येत असेलच ब्लॉग बघण्यात. आपण आता आलोय आसुर्डे, आसुर्डेमध्ये पोहोचलो आहोत आपण आता. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही परशुराम मंदिर आणि कशेडी टनल हे बघितलं असालच, तर ते तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. बाय चान्स बाय मिस्टेक आपली तिथे बाईक स्लिप झाली होती, तिथे रेती असल्यामुळे ती होत आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये. तर आपण संगमेश्वर पासून सरळ पुढे आलो होता आणि इकडे रोडची अवस्था खूप बेकार आहे. इकडे काय डेव्हलपमेंट अजून रोडचं तर काही झालंच नाहीये, जे आहे ते पण बनवलेले नाहीत, बेकार खड्डे आहेत. आणि राईट साईडला एक नदी आहे, मस्त आहे, मोठीच्या मोठी. या नदीचं नाव काय असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये काय नाव आहे, जर कोण इकडचं असेल त्यांनी. इकडे काम चालू आहे रोडचं, कुठे चालू आहे कुठे बंद आहे च्या गावात. आता इकडून रत्नागिरी राहिली आता थर्टी फोर किलोमीटर आहे. दाखव किती एक तासामध्ये पोहोचू आपण. पहिले साडेतीन साडेचार पर्यंत पोहोचू. अजून आपण जेवलो पण नाहीये. सकाळी एक वडापाव खाल्ला होता, त्याच्यावरच आहे. आता मगाशी थोडासा चाऊमिन खाल्लं, टाइमपास. आणि इकडे थोडे हॉटेल भेटली नाहीत आहे ते, पण इकडे भजीपाव काय भेटत नाही, मिसळ वगैरे असं कमी हॉटेल्स आहेत इकडे, एवढे काय असं नाही जास्त हायवेला. आम्ही पण पटकन पोचायचा म्हणून आपलं फटाफट निघालोय. जेवढ्या लवकर पोहोचता येईल तेवढ्या लवकर पोहोचायचं आपल्याला गणपती. इकडे असं पूर्ण साईड साईडने फुल जंगल आहे.
रस्ता तोडतायत, रस्ता सॉरी डोंगर तोडतायत, रस्ता बनवतायत. इथे आधी मध्ये खड्डे पण जाम बेकार आहेत. जेवढा आतापर्यंत रोड एक्सप्लोर नाही केला तेवढा आतापर्यंत रोड आपण आता ऑफरोडिंग मध्ये करतोय. ते एवढे खड्डे आहेत. ओहो, पुढून ला Devrukh Ratnagiri thirty six kilometre, Lanja fifty two. Okay, अजून थर्टी सिक्स किलोमीटर आहे रत्नागिरी आणि देवरुख लेफ्टला होतं. तर आता अशा रोडने आपल्याला एक तास तर आरामात एक दीड तास जाणारच, कारण हा रोडची कामं चालू आहेत. त्याच्यातून हे असं ट्रॅफिक. आजचा काय दिवस खराब आहे की काय भेंडी, थोडक्यात वाचलं, थोडक्यात. बच गया, बच गया कुत्ता बच गया. आपल्याला कोणाला मारायचं नाही, पाप घ्यायचं नाही आपलं कोणाला. पापी नाही बनणे है बाबा आपण को, ऑलरेडी लय पाप आहे इथं. तर आता आपण एक इथून खाली राईड घेऊन उर्शी फुल, उर्शी फुलवर चाललो आहोत आता आपण. केवढी मोठी नदी आहे आणि पूल एकदम छोटासा आहे. उर्शी, अच्छा उर्शी, उर्शी नाव आहे नदीचं. क्या सीन आहे, एकदम कडक. रत्नागिरीमध्ये आपलं स्वागत. म्हणजे आपण रत्नागिरीच्या हद्दीत पोहोचलो. गणपतीपुळे राईट राईट कतशली काय कातशिल्प. ओके, गणपतीपुळेतून राईट. रोड एकदम भारी आहे, छोटू छोटूसा रोड आहे, सो भारी वाटतंय भेटी. दोन्ही साईडने जंगल आणि मधून रोड. हेच तर खासियत आहे कोकणाची. फुल एकदम घनदाट जंगलाने भरलेलं असतं.
तेव्हा कोकण आपलाच असा. काजूचीच झाडं दिसत आहेत जास्त करून इथे बघा साईडने आजूबाजूला काजू. कोकणात काजू फटते, काजूच्या बागा आहेत प्रत्येकाच्या. काजू, आंबे, सगळं सर्व, जांभळं, करवंद, काय नाही भेटत, सगळं भेटतं इथं. फक्त इथं नेटवर्क नाहीये, बाकी सगळं आहे. तेवढं लवकर ते पण करा. काहीच नेटवर्क नाही इथे. नेटवर्क अपडेट झालं की मग मग माणसं खुश, आपण पण. अजून सव्वीस किलोमीटर असाच रोड आहे का काय? फुल घनदाट जंगल आहे, एक माणूस नाही, काय गाडी नाही या रोडला. फक्त आम्ही तिघा आहोत, तेही अनोन राईडला आलो तर. आणि या रोडला सर्व काजूची आणि नारळाची झाड आहेत साईडनी. एक घर पण नाही दिसत आहे आसपास, ना वस्ती आहे इथे. फुल जंगल मधून रस्ता आहे. फायनली एक काहीतरी आलं. अच्छा, इथे शाळा आहे कुठली तरी, पूर्ण पूर्ण प्राथमिक शाळा राशी ग्रामपंचायत रा उर्शी बालदलवाडी. आता लेफ्ट राईट लेफ्ट लेफ्ट, अरे लेफ्ट रे छावण्या. उर्शी, उर्शी मध्येच आहोत आपण अजून. उर्शीची वाडी. आता कुठे एक स्कूल भेटलं, एक घर भेटलं, जरा बरं वाटलं च्या गावात. नाही तर म्हणलं कुठल्या जंगलात आलो बाई. कसलं रोड डेंजर आहेत, रात्रीचं फुल डेंजर आहे. एवढी फाटल इथं एकटा तर येणारच नाही बाई. असले डेंजर रोड आहेत. कुणाला मर्डर जरी झाला तरी कोणाला कानाची खबर पडणार नाही. ही कोणती तरी वाडी आहे, उर्शीची वाडी होती मगाशी लिहिलं होतं. पोरग काहीतरी काढते. अच्छा, इथे जरा चार घर दिसली, माणसं दिसलीत. एवढ्या डोंगरावर राहतात. उर्शी बनाची, हा उर्शी बनाची वंडरवाडी इथं आहे. तिकडे इकडे क्रिकेट खेळतायत पोरं. लेफ्ट राईट ची गावात लेफ्ट का राईट आहे गाडी. हा ganpatipule, thank you.
आणि इकडे आंब्याची बाग आहे, इकडे वस्ती आहे, पूर्ण डोंगराच्या वर आहे. आपण आता टेकडी पे आहे, डोंगर पे आहे, डोंगर पे हम. तुला नेटवर्क आहे? हा, मला नाही. एअरटेल आणि वोडाफोनला नेटवर्कच नाही इथे, जिओला आहे. जिओ जी भरके. ओके, कोणाचं तरी आहे बस. मॅप चालू दे आणि आम्हाला जाऊ दे आमच्या डेस्टिनेशन वर. वाजले सव्वा चार, अजून सव्वीस किलोमीटर होतं. असा रोड असेल तर ऍटलिस्ट चाळीस मिनिटं लागेल, पण हा नंबर आता रस्ता भेटला आहे. भारी भारी, लय भारी बाई. तुम्ही बिग बॉस बघता का नाही मित्रांनो? आत्ताच S Q S Q Z Q गोलीगत बुक्कीत टेंगुल. मग तुम्हाला कोण आवडतं की डीपी दादा? आपले खास माणूस दोन आहे, डीपी दादा आणि गोलीगत S Q S Q Z Q बुक्कीत टेंगुल. हा, डायरेक्ट मस्त खेळतायत ते दोघं. आता त्यांचा गेम चालू आहे. Okay, second right. Big Boss व्हायला मजा येते. उर्शी जगन ग्रामपंचायत. बघा बसंती को बघा तेरी. अन्न पाणी काही नाही, नुसतंच फिरतोय ना. भूक भूक लागले ना आता, नुसतं पाणी पिलं, मगाशी थोडस चिप्स खाले. तोच आपला थोडासा ब्रेकफास्ट होता एनर्जीसाठी, विकनेस नको यायला, कारण आपल्याला लवकर लवकर कव्हरअप करायचं आहे जेवढं होईल तेवढं. आपल्याकडे दोनच दिवस आहेत. तर आपण आता एक राईट घेऊन आलो आहोत. तर इथून सोळा किलोमीटर दाखवतोय ganpatipule. आपण एक हायवेला आता पोहोचलेलो आहोत.
So post office Khalgaon. Okay, आपण खालगाव मध्ये पोहोचलो आहोत आता. आता जंगलचा रोड संपलेला आहे, आता पब्लिकचा रोड चालू आहे, एक्सप्रेसला आलेला आहे. खालगाव व्हेरी डेंजरस टर्न आहेत भाऊ, जागेवर यू टर्न आहेत. सो स्लो जाऊ. एक नंबर रोड आहे हा, छोटासा आहे पण मक्खन की जरा कडक आहे, कॉर्नरिंग करायला लय भारी मजा येते. इकडे थोडाही पाऊस नाहीये, त्यामुळे जरा बरं वाटलं, गाडी पळवायला मजा येते, मजे ही मजे. तर फायनली आपण ganpatipuleला पोहोचलो आहोत. आपण मंदिरात नाही गेलो डायरेक्ट, आपण भक्तिनिवास इथे येऊन पहिली आपण एक रूम घेतली. तुम्हाला ती रूम दाखवतो. ही आहे ती रूम. इकडे जुबेरभाईची आंघोळ पण झालेली आहे. हे पहिला नंबर त्यांनी मारला. इकडे आपण सर्व मटेरियल आपलं सर्व सामान ठेवलं आहे, जॅकेट इकडे लटकवलं आहे. रूम एकदम भारी आहे. फक्त सातशे रुपयाला आपल्याला भेटलेली आहे ही रूम. इथे स्वस्तात भेटतात रूम. तर आम्ही तिघांचे तीन बेड. तुम्ही पण येऊ शकता इकडे भक्ती निवासमध्ये येऊन रूम बुक करू शकता, स्वस्तामध्ये आहे. हे त्यांचं कार्ड आहे. तर आता आपण फ्रेश होऊया. चेहरा बघा कसा झाला आहे, दिवसभर राईड करून चेहऱ्याची हालत एकदम बेकार झाली. तर कसं दिसतंय आरशामध्ये, सगळी डल झाले स्किन. चलो फ्रेश होऊया. आता आपण आलो आहोत ganpatipuleमध्ये, गणपतीच्या गणेश मंदिरमध्ये आलो आहोत. आणि आपलं एवढं नशीब चांगलं आहे की आपल्याला आरती भेटलेली आहे. तर पटकन आपण आरतीला जाऊया. सो let's go लवकरात. कोण ते बघू शकता, कोण गर्दी नाही एवढी. आतमध्ये आरती चालू आहे, तर जाऊ आपण आरतीला. तर आपलं आता दर्शन इथं झालेलं आहे गणपती बाप्पांचं. तर आपण इथं आता, आता हा इकडे आहे बीच, तर काय दिसणार नाही, खूप टाइम झाला, संध्याकाळ. हे आहे बाप्पाचं मंदिर. इथून सर्व असं शांतता आहे, खूप मस्त वाटलं असं. आणि आपण इकडे आल्यावर आपल्याला आरती भेटली. आल्या आल्या आपल्याला इथं आरती भेटली, आरतीला बघायला आपण ऐकायला. सो आता आपण इथून जाऊ बीचवरती. Let's go.
नाही दिसत आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. तर शुभ सकाळ. आता आमची सर्वांची पॅकिंग झालेली आहे. आता चेकआउट करायचा टाइम आलेला आहे आपला. तर आता आपण इथून निघू आणि डायरेक्ट जाऊ पण गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आणि हे आम्हीच काय चाललंय, काय टाकतंयस? चला, पॅकिंग वगैरे करून झाली. तो आपण भेटू आता डायरेक्ट बाप्पाच्या मंदिरात. चला तर. तर आता आपण इथून निघालो आहोत भक्ती निवासमधून. आता चाललो आपण बाप्पाचं दर्शन घ्यायला. आम्ही रात्रीच गेलो होतो, पण रात्री आपल्याला शूट करता नाही आलं. चेन कुठलं चेन जॅकेट तर आपण लावलेलंच आहे. हा मग चल ना, इथेच जायचं आहे. तर मी बोलू, रात्री आपण दर्शनासाठी दर्शन वगैरे घेऊन आलो, पण आपल्याला तिथे व्हिडिओ अलाउड नाही आहे आणि रात्री काय व्हिडिओ क्लिअर येणार नव्हते. पण आता आपण परत छोटासा व्ह्यू कॅप्चर करायला जातोय, व्हिडिओ वगैरे फार. तर असा काय व्ह्यू आहे मस्त. इकडचे रोड एकदम घनदाट जंगलनी भरलेले आहेत. दोन्ही बाजूनी फुल दाट जंगलांमधून रस्ते. भारी वाटतंय. सकाळचा पण व्ह्यू मस्त होता. भक्ती निवास हे मस्तच आहे. रूम्स वगैरे कॉस्ट पण कमी आहे. रूम एकदम क्लीन, बाथरूम सर्व काही क्लीन होतं. जेवण पण मस्त होतं इथलचं. तर रात्री आम्ही इथे पोचलो. आम्ही सायंकाळी सहाच्या आसपास पोचलो. रूम बुक केली आणि मग फ्रेश होऊन बाप्पाचं दर्शन घेऊन रिटर्न आम्ही नऊ वाजता आलो होतो. तर आता निघालो तर पावसाने सुरुवात. पाऊस काय पाठलाग सोडत नाहीये. काल पण आपल्यासोबत, आज पण आहे. जशी राईड चालू होते तसे पाऊस चालू होतोय. भक्त निवासपासून हार्डली एक किलोमीटरच्या अंतरावर बाप्पाचं मंदिर आहे. तिथे जाऊया आपण आता. आतमध्ये एंट्री तर नाहीये, म्हणजे व्हिडिओ काढताना एंट्री नाहीये. आपण बाहेरूनच दाखवू, जेवढं होत असेल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर हे आपले बाप्पाचं मंदिर हे.
देव ganpatipule. तो आपण आता बाप्पांच्या मंदिराच्या इथे पोचलो आहोत. असा नजारा आहे. मॉर्निंग, रात्री एवढी गर्दी नव्हती, आता खूप रश दिसते. आज संडे पण आहे, त्यामुळे पब्लिक आहे. दर्शनाचं बंद केलं. तो तिकडे बीच एकदम मंदिराला च्या बाजूला बीच आहे लागून. आपण इथं बाईक पार्क करू आणि जाऊ मंदिराच्या इकडे. दर्शन तर आपण रात्री घेतलेलं आहे. सो तर आता आपण बाईक पार्क केली आहे. आता आपण चाललो आहे बाप्पाच्या इकडे. दर्शनाची लाईन हे बघा इकडे असं आहे, तिकडे बीच आहे. तर आपण दर्शन तर रात्री घेतलेलं आहे. आता आपण फक्त तुम्हाला बाहेरून दाखवतो व्ह्यूज, आणि आतमध्ये व्हिडिओग्राफीला अलाउड नाही आहे फोटो व्हिडिओ काढायला. आपण बाहेरूनच तुम्हाला दाखव दाखवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही तिकडे जो मंदिर आहे तो तिकडे पुढे एकदम दिसणार नाही जास्त. इकडे मंदिर, इकडे बाईक पार्क आणि इकडे बीच. फुल भरती आली आहे बीचवर. काय लाटा दिसतात बघा केवढ्या. फुल भरलेला आहे बीच, भरती आलेली आहे, पूर्ण बाहेरपर्यंत लाटा येत आहेत बीचच्या. बघा हो, पाणी या कट्ट्यापर्यंत येत आहे. पाण्या तो मित्रांनो, आता बाप्पाचं इथून आपण निघालो आहोत. तर आपण नेक्स्ट डेस्टिनेशन आहे आरे वारे बीच. तो आपण बीच एक्सप्लोर करून आपल्याला गाडीच मध्येच बंद झाली. Ratnagiri Goa Kolhapur one sixty kilometre आहे कोल्हापूर. अच्छा, इकडून आपल्याला राईट घेऊन खाली जायचं आहे Aarey Ware beach. Marleshwar seventy eight kilometre. Sir आपण निघालो आहोत आरे वारे बीच. पाऊस पडून गेला, बरं झालं पाऊस नाहीये. हो हो, काय सीन आहे खाली समुद्र आहे, क्या सीन आहे, पूर्ण समुद्राचा सीन दिसत होता तिथून. आणि रोड बाकी एक नंबर आहे, पूर्ण जंगल आणि मधून की हे तो बघा पूर्ण बीच आहे, कडक कडक लोकेशन आहे, एक नंबर, नादच खुळा.
वाव, हो तो आहे तिकडे बीच. पूर्ण असं निळं पाणी दिसतंय लांबून, तर समोर गेलं बघू. ओशियन प्राईड इथे फोटोशूट एकच नंबर. तो तिकडे मध्ये एकदम असं असं वाटतं वेगळंच काहीतरी असं डोंगर, काय सीन वाटतो, लय भारी. मन खुश झालं, दिल गार्डन गार्डन हो गया. इथून लुक बघा काय भारी लुक येते. तो तिकडे आपण होतो, आता इथे आपण नाही खाली गाडी घालत. का मस्त सीन आहे बघा खाली, का दिसतोय नजारा. आपण स्लो जाऊ. सर्व इथे घाट आहे, सावधान पुढे गाव आहे. ओके, इथे सगळे घाटच घाट, सगळे रोड घाटाचेच आहेत. डोंगर, हा डोंगर पार, तो डोंगर पार, कधी उतरा कधी चढा. आणि समोरचा व्ह्यू तुम्ही बघा एकदा. प्राचीन कोकण, हे प्राचीन कोकण काय आहे, क्या युटर्न आहे आणि खाली काय व्ह्यू आहे. एकदम खुश, दिल खुश झाला. असं बीच आपल्या महाराष्ट्रात असेल तर अजून काय पाहिजे आपल्याला. आणि मेन कोकणात आहे. ते बोलतात ना कोकण स्वर्ग आहे स्वर्ग, ते सगळं इथेच आहे. खरंच स्वर्गासारखंच आहे सर्व झाडं, डोंगर, वातावरण पण इकडचं एक नंबर आहे. याच्या आयला ह्याला एवढी खाई खाई आहे.
Kajir Phata beach आहे हा, काजीर फाटा बीच, कारीज फाटा बीच. पण आपल्याला आरे वारे बीचला जायचं आहे, तो असेल पुढे आहे अजून एक पाच सहा किलोमीटर वर. इकडे डेव्हलपमेंट होत आहे थोडी थोडी, पर्यटन येतात तसे जरा डेव्हलपमेंट चांगली चालली आहे. गणेश मंदिराच्या बाजूला खूप हॉटेल्स आहेत. सगळे विचारतात रूम रूम, म्हणलं ऑलरेडी आपली रूम आहे. खाडी आहे का नदी आहे? काजरी फाटामध्ये आपण आलो. नेवरे लेफ्टला नेवरे आहे, आपल्याला स्ट्रेट जायचं आहे. क्या हुआ? बंद आहे. परत एक घाट छोटासा, इकडे घाटच घाट, पण इकडे चालवायला मजा येते. कॉर्नरिंग कराय एक नंबर. रोड पण मस्त आहेत आतमधले सगळे. आणि रिमझिम रिमझिम पाऊस, पावसाची सरी येत आहे. आज संडे आहे तर पर्यटक आहेत आणि जोराचा पाऊस, मस्त सीन आहे. लाल परी, आपल्याला लाल परी दिसले इथे बीचवर. आपण आरे वारे बीच आता इतक्यात आपण आरे वारे बीच इथे पोहोचलेलो आहोत. इथे कुठेतरी गाडी लावावी लागेल. अंदर आतच लावावी लागेल. बाईक पार्क करू आपण. काय आलं? पार्किंगचे पैसे.
अच्छा गाव किधर है बाइक पार्किंग का?
मेरे ख्याल से यहाँ यहाँ तक ही जायचं, आगे नहीं जायचं.
आगे जाएगा ना यहाँ से?
आगे.
तर मित्रांनो, आपण आता बीचवर आलो आहोत. इथे बाईक पार्क करू आणि मी तुम्हाला पुढचा नजारा दाखवतो, व्ह्यूज. सो मित्रांनो, आता आपण चाललो आहोत बीचवर, म्हणजे पोचलोच आहेत. तर तुम्हाला बीचचा नजारा दाखवतो. हे बघा, तिकडे आहे पूर्ण बीच आणि इकडे पूल आहे. अरे वा, आता आपण चाललो आहोत हातात हेल्मेट लटकवून, हातात घेऊन. तिकडे आहे सेफ्टी डोर. अशी एवढी काय अशी गर्दी नाही आज, इकडे कोण दिसत नाही आहेत पब्लिक जास्त. नॉर्मल फॅमिली, छोटे छोटे मोठे फॅमिली आलेत. हे असं आहे बीच. तर आपण जाऊ जरा बीचच्या जवळच. बाईक पार्क केली तिकडे पुढे पाठी. तर मित्रांनो, आतापर्यंतचे पार्ट टू, या राईडचा पार्ट टूचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तर इथून आपण डायरेक्ट घरी जाणार आहोत. तर.